Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. साप्ताहिक राशी भविष्याला आपण सुरुवात करणार आहोत, जे आहे सोळा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, आपण भरभरून प्रेम देत आहात, प्रेम करत आहात, चॅनल सबस्क्राईब करत आहात. तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण जर ह्याच्यात वाढ झाली तरच मला प्रोत्साहन येईल की आपण करावं, जास्तीत जास्त लोक बघतायत. कारण आपल्याला हवं तसं अजूनपर्यंत सबस्क्रायबर वाढलेले नाही आहेत आणि त्यामुळे लाईकही किंवा शेअरसुद्धा वाढलेले नाही आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त आपण एक व्हिडिओ बघून झाल्यानंतर चांगल्या लोकांपर्यंत, ज्यांना गरज असेल त्यांच्या त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, मला सुद्धा आनंद होईल. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. सोळा ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य मेष राशी. मेष राशीच्या जातकांना या सप्ताहामध्ये पूर्वार्धात जितकी महत्त्वाची कामं आहेत, म्हणजे हा आता सोळा तारखेनंतर म्हणजे सतरा सोळा तारखे सोळा तारखेला कदाचित सुट्टी आहे, त्यामुळे सतरा तारखेनंतर किंवा सोळा तारखेनंतर आपल्या असलेल्या पद्धतीनुसार जितकी महत्त्वाची कामं आहेत ती पूर्वार्धामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. त्या कामात आपल्याला यश नक्की मिळणार. परंतु आपण त्या ठिकाणी जर आळस केला, आज जाऊ नंतर जाऊ, उद्या बघू, नंतर करूया, गणपतीचे दिवस आहे, कदाचित थकला असाल गणपतीच्या आगमनाने सेवेत कदाचित, पण परंतु तरी सुद्धा गणपती विसर्जन झाला झाला ताबडतोब आपल्या महत्त्वाच्या कामांना महत्त्व देऊनच कामे करा, त्या कामात नक्की आपल्याला यश मिळणार आहे. त्याप्रमाणे आर्थिक व्यवहार कुठे जर करत असाल, कोणाला पैसे उसने द्यायचे आहेत किंवा घ्यायचे आहेत किंवा कर्ज प्रकरण वगैरे अशा पैशांच्या संबंधित आर्थिक संबंधित सुद्धा जे जे काही व्यवहार असतील ते सुद्धा आपल्याला पूर्ण करून घेता येतील. परंतु हे व्यवहार करताना म्हणजे आर्थिक व्यवहार करताना जरासं आपल्याला सांभाळून राहणं खूप गरजेचं आहे. आपल्याला एखाद्या चुकीमुळे किंवा निष्काळजीपणामुळे मोठे नुकसान या सप्ताहात कदाचित होण्याची शक्यता आहे आर्थिक गोष्टीत. कधी जर आपण हलगर्जीपणा किंवा त्याकडे लक्ष न देता अंदाजपंची कामे करण्याचा प्रयत्न केला तर, जर आपण विश्वासपूर्वक नीट अभ्यासपूर्वक लक्ष देऊन जर कामे केलं तर मोठा तसं नुकसान होणार नाहीये. त्याचबरोबर सप्ताहाच्या उत्तरार्धामध्ये थोडंसं आरोग्याबद्दल आपल्याला उन्नीस बीस जाणवू शकतं. पुन्हा कदाचित डोकेदुखी, पित्त वगैरे अशा काही जागरणामुळे होणाऱ्या गोष्टी याच्यातून आपल्याला थोडासा त्रास होऊ शकतो किंवा खाण्यावरती जरासा ताबा ठेवा, पथ्यावरती ताबा ठेवा, याच्यामुळे थोडासा आपल्याला शारीरिक पीडा होऊ शकते. त्याचबरोबर थोडंसं सप्ताहाच्या शेवटी पुन्हा एकदा काही विचारांमुळे, काही विषयांमुळे कुटुंबामध्ये कलह सुद्धा होऊ शकतो. एखादा मुद्दा आपल्याला मांडायला वेळ मिळालाय, प्लॅटफॉर्म मिळालाय, लोक जमली आहेत, आता बोलून टाकूया, वेळ आहे असं समजून जर एखादी गोष्ट आपण बोलायला जाल तर त्यावेळी जरा विचार करून बोला. बोलायला हरकत नाही, विषय मांडायला हरकत नाही, परंतु शब्दांचा प्रयोग व्यवस्थित करा. विचारपूर्वक आपल्याला जे काही मांडायचं ते न भांडता, न राग करता, न चिडचिड करता, कुठलाही द्वेष मनात न ठेवता आपण तो प्रश्न मांडा, मांडण्याचा प्रयत्न करा. नक्की त्याच्यातून सुद्धा आपले काही प्रश्न सुटतील. त्यामुळे तो प्रयत्न आपण नक्की करा, आपल्याला त्याच्यात यश मिळेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहेत सोळा आणि सतरा, शुभ अंक आहे सहा आणि रंग आहे निळा, याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहात आपल्याला उपाययोजना करायची ती अशी, तर सतरा तारखेला मंगळवारी जी अनंत चतुर्दशी आलेली आहे त्या अनंत चतुर्थीच्या दिवशी आपण शेषशाही विष्णू म्हणजे ज्या ठिकाणी विष्णूही आहे आणि सर्पही आहे अशा ठिकाणी जाऊन घेऊन आपण त्यांची पूजा करण्याचा प्रयत्न करा किंवा अभिषेका अभिषेक करण्याचा प्रयत्न करा किंवा विष्णू संबंधित शेषशाही विष्णू संबंधित ज्या काही उपचार आहेत, जे काही पूजा अर्चा आहेत त्या करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर जर जमत असेल तर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करण्याचा मुद्दाम प्रयत्न करा, कारण या अनंत व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याची कथा वेगळी आहे, ती कधीतरी पुन्हा मी एकदा सांगेनच, परंतु आज उपाययोजना करताना आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं आणि शेषशाही विष्णूची म्हणजे ज्या ठिकाणी सर्प आहे म्हणजे अनंत अनंत नाग आहे त्या अनंताचं पूजा करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर कुठे जर अनंत चतुर्दशीची पूजा असेल किंवा सत्यनारायणची पूजा असेल त्या दिवशी तर मुद्दाम जा आणि विष्णूंचं दर्शन घ्या, तीर्थप्रसाद घ्या. त्याचबरोबर जर जमत असेल आपल्या कुळाचाराप्रमाणे करणं तर दर्भाचा शेष नाग करून घेऊन त्याची सुद्धा पूजा करण्याची प्रथा आहे. जर आपल्याला जमत असेल तर, नाही तर तो विषय लांब ठेवा, परंतु शेषशाही विष्णूची आपण पूजा नक्की करा. एखाद्या सत्यनारायणच्या पूजेला विष्णूची आराधना जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर दुसरी उपाययोजना आहे मित्रांनो की अठरा तारखेनंतर महालय सुरू होणार आहे, पितृपक्ष सुरू होणार आहे, तर पितृपक्षाच्या प्रतिपदेपासून अमावास्यापर्यंत रोज गोग्रास म्हणजे गाईला एक अन्न पान आणि वर कावळ्यासाठी काहीतरी अन्नाचा भाग थोडासा ठेवा. यामुळे पितृदोषातून आपली मुक्ती होऊ शकते. जर जमत असेल तर तर्पण नक्की करा, पितरांच्या नावाने तिलोदक अर्पण करा. जर आपल्या पित कुलाचाराप्रमाणे जर महालय असेल तर त्या महालयाच्या वेळी जे गुरुजी येत असतील किंवा आपल्याकडे जे दाम्पत्य जेवणाला येणार असेल त्यांना एक वस्त्र, दोघांना, यांना एखादं वस्त्र, स्त्री असेल तर त्यांना साडी आणि पुरुष असेल तर त्यांना दोन वस्त्र, शर्ट पीस म्हणा, पॅन्ट पीस म्हणा, एक त्याच्याबरोबर उपवस्त्र म्हणा, धोतर म्हणा, असं काहीतरी देण्याचा प्रयत्न. वस्त्रदान नक्की तुम्ही आपल्या राशीप्रमाणे या सप्ताहात नक्की करा, याचा लाभ होईल. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, जेणेकरून मला त्याचा आनंद होईल. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.